डाळ भात लोणचा कोण नाय कोणचा म्हणाची पद्धत असा. आज मी करतोय डाळ भात आणि तळलेलो चुरचुरीत तळलेलो बांगडो. मार्केटात गेल्लय, बांगडे घेऊन इले, ताजे फडफडीत आचऱ्याचे होते. दोनशे रुपयाक सात दिल्यान, पण एकदम भारी होते, मस्त एकदम ताजे फडफडीत. आणलंय, नीट केलंय, कारण माका ते तळूचे असत. बरोबर डाळ भात स्वच्छ धुतलंय, तेका लावलंय मीठ, आला लसूण पेस्ट, आगळ, हळद आणि लाल तिखट आणि अर्धो तास ना मीठ लावक ठेवून दिलंय. आगळ का चिंच लावली तरी चलता, पण चिंचेन ना काळपट होतात आणि लिंबू किंवा आगळ लावला असतं मस्त असे काळेकूट दिसणत नाही, ते खावक पण मुला बघणत नाही चिंचेन भाजलेले. त्याच्यानंतर ते तांदळाचा पीठ आणि रवो घेऊन घोळवलं आणि चुरचुरीत तळून काढलं. इतके अप्रतिम आणि चविष्ट होते. असे आणा बांगडे, तळा, डाळ भात बरोबर खावा. डाळ भात लोणचाच खाव गय असा नाही, तळलेलो बांगडो पण चलता आणि अप्रतिम लागता. असो करा, खावा, आवडतलो तुमका आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.